धुळे वाचन संस्कृतीच्या जनजागृतीसाठी विनोद शेंडगे यांची परभणी ते नंदुरबार सायकल यात्रा दिनांक तीन जून पासून सुरू आहे. ही सायकल यात्रा शनिवारी आठ जून रोजी तीन वाजता धुळे शहरात आली असता धुळे जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी धुळे जिल्हा ग्रंथालयाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाचनप्रेमी विनोद शेंडगे यांनी धुळे जिल्हा ग्रंथालयात उपस्थित मार्ग विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केले. त्यांनी सांगितले की मन आणि मस्तिष्काच्या समृद्धीसाठी वाचन आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आरोग्यासाठी सायकल चालविणे महत्त्वाचे असल्याचा संदेश देत या माध्यमातून जनमानसात वाचन संस्कृतीसह आरोग्य संदर्भात जनजागृती निर्माण व्हावी. विद्यार्थी, आजचा युवक हा भरकटत चालला असून त्याने वाचनाकडे लक्ष द्यावे, विविध स्पर्धांमध्ये सहभागी व्हावे, पुस्तक वाचन करावे. या संदर्भात विनोद शेंडगे जनजागृती करीत आहेत. तर ते धुळ्यात आले असता त्यांचा सत्कार धुळे जिल्हा ग्रंथालयाच्या वतीने करण्यात आला. यावेळेस महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर दत्ता परदेशी, प्रमुख कार्यवाह अनिल सोनवणे, धुळे जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष अविनाश भदाणे, कार्यवाह रोहिदास हाके, नाशिक विभाग ग्रंथालय संघ संचालक डॉक्टर राहुल कुमार महिरे, धुळे जिल्हा ग्रंथालय संघ अधिकारी जगदीश पाटील, धुळे जिल्हा ग्रंथालय संघ उपाध्यक्ष महेंद्र जाधव यांच्यासह आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mdtvnews धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.